महाराष्ट्राच्या बहुतांशी भागात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. त्यातल्या त्यात सांगली जिल्ह्याशेजारील सोलापूर जिल्हा आणि मराठवाड्यातील परिस्थिती मुसळधार पावसानं अत्यंत बिकट झालेली आहे. नदी, नाले, ओढ्याकाठच्या गावांचं आणि शेतीचं अक्षरशः वाटोळं झालंय. शेतातील उभी पिके, जनावरे एवढंच नव्हे तर या लोकांचा निवाराही पावसानं हिरावून घेतलाय. काही लोकांचे बळी गेले आहेत. कधी नव्हे एवढं अस्मानी संकट सोलापूर जिल्ह्यासह मराठवाडा आणि राज्यातील काही भागांवर ओढावलं आहे. अशा परिस्थितीत मराठवाड्यात पावसानं हाहाकार माजवल्यानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे तिथलं जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहून व्यथित झालेल्या महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी लागलीच मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दहा लाख रुपयांचा धनादेश सोलापूरसह मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी सुपूर्द केला. त्यानंतर मिरज विधानसभा मतदारसंघात दाखल झालेल्या आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची तातडीनं बैठक बोलावून त्यांना सोलापूरसह मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदत करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचं आवाहन केलंय. कारण ज्या ज्यावेळी सांगली कोल्हापूर जिल्ह्यात महापूर आला त्या त्यावेळी सोलापूरसह मराठवाडा व राज्यातील विविध भागातून मोठ्या प्रमाणात मदत सांगली कोल्हापूर जिल्ह्यासाठी आली होती. याची जाणीव ठेवून मानवतेच्या दृष्टीनं आपणही सोलापूरसह मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत करणं गरजेचं असल्याचं आवाहन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी भाजप कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना केलं आहे. त्यांच्या या आवाहनाला मिरज विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या बहुतांश कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. त्याच अनुषंगानं सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक आणि बेडग गावचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी चारा पाठवण्याचं नियोजन करून त्याची तातडीनं व्यवस्था केली आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या आवाहनानुसार बेडग गावच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी चारा पाठवून मानवतेचा धर्म पाळलाय. यावेळी लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील यांच्यासह त्यांचे निकटचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. याविषयी बोलताना उमेशभाऊ पाटील यांनी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत बेडग गावच्या वतीनं आम्ही मदत पाठवत असून आणखी मदत करण्याचा आमचा प्रयत्न राहीलच, मात्र इतरांनीही सोलापूरसह मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत करावं असं आवाहन माननीय उमेशभाऊ पाटील यांनी यावेळी केलंय.
आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी परवाच एक मिटिंग घेतली मिरज मतदारसंघाच्या सर्वच कार्यकर्त्यांना बोलवून. एक पाच सहा दिवसापूर्वी विदर्भ, मराठवाडा व सोलापूर जिल्ह्यातील काही तालुके यामध्ये अतिवृष्टी होऊन महापूर आला होता आला आहे. त्या महापुरासाठी तेथील लोकांचं सगळं जनजीवन विस्कळीत झालं होतं. त्यावेळी त्यांचा जनावरांचा चारा, लोकांना खायला अन्न ह्या गोष्टी कमतरता असून मागच्या वेळी ज्या वेळेला सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याला महापूर आला त्यावेळी त्या भागातील लोकांनी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत केली होती. असे भाऊंनी त्या मीटिंगमध्ये सांगितल्यावर सर्वच कार्यकर्त्यांनी चारा, अन्न व निवारा या गोष्टी देण्याचं कबूल केलं व आज बेडग गावातून भाऊंच्या सांगण्यानुसार एक टेम्पो चारा आम्ही सोलापूरसाठी पाठवत आहोत. अशीच मदत सर्वच लोकांनी करावी ही माझी नम्र विनंती.